बाळांनो, वावरामधून तुरीच्या शेंगा तोडून आणल्यात. चला आता सोल्याची आमटी बनवू. सगळ्यात पहिले कांदा फोडून चुलीमध्ये भाजून घेऊ. तव्यामध्ये सोले भाजून घेऊ. सोले चांगले भाजले तर आता प्लेट मध्ये काढून घेऊ. थोडस तेल टाकलंय, कांदा तयार परतून घेऊ. त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा कूट, लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकीचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर परतून घेऊ. कांदा परतून घेतला, आता याला प्लेट मध्ये काढून घेऊ. भाजलेला कांदा आणि सोले पाट्यावर वाटून घेऊ. आता सोल्याला आबडधोबड वाटून घेऊ. वाटून घेतले तर आता काढून घेऊ. फोडणीसाठी कढईमध्ये दोन उकळ्या तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, थोडीशी मोहरी, कढीपत्ता, कांद्याचं काढलेलं वाटण, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच धना पावडर, एक चम्मच काळा मसाला, एक चम्मच गरम मसाला, हळद. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यात थोडस पाणी टाकून वाटण शिजून घेऊ. वाटण चांगलं परतून घेतलंय. आता याच्यामध्ये सोल्याचं वाटण टाकून घेऊ. जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून याला चांगलं कडून घेऊ. आमटी चांगली शिजली, आता हिला खाण्यासाठी वाटीमध्ये काढून घेऊ. आपली सोल्याची आमटी बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.